नमस्कार, Maa Tara Foods मध्ये आज आपण बनवतोय मेथीची डाळभाजी. त्यासाठी काय साहित्य लागेल ते आपण बघूया. ताजी मेथी मी घेतली आहे, स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली आहे. तुरीची डाळ एक वाटी आणि अगदी थोडीशी मूठभर हरभरा डाळ आपण घेऊ. दोन ताज्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या मधनं स्लिट करून घेतल्या, चिरून घेतल्या आहेत. चिंचेचा कोळ आपण घेऊ थोडासा, दोन चमचे साधारण, आणि भाजलेले शेंगदाणे आपण घेऊया. चवीपुरता गूळ आपण घेऊ. फोडणीसाठी दोन पळ्या तेल, थोडीशी मोहरी आपण घेऊ. जिरं आपल्याला लागणार आहे, तिखट, हळद आणि दोन चमचे धणे पावडर. त्यानंतर आपण घेऊया गोडा मसाला किंवा गरम मसाला. आलं लसणाची पेस्ट आपण घेतोय. एक कांदा चिरून घेतला आहे छोटा. चवीपुरतं मीठ आपण घेऊया. दोन कप पाणी आपण घेणार आहोत. ही डाळभाजी आपण प्रेशर पॅनमध्ये बनवतोय, प्रेशर कुकरमध्ये स्टीलच्या, त्यामुळे आपण त्यामध्ये तेल टाकू, मोहरी घालू, जिरं मी आधीच घातलं आहे, त्यावर आपण घालू शेंगदाणे, दोन मिरच्या आपण घालू, चिरलेला कांदा टाकणार आहोत आणि व्यवस्थित आपण हे सगळं परतून घेऊ. कांदा टाकून झाला की आपण आले लसणाची पेस्ट टाकू. पुन्हा आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि आता आपण यामध्ये घालूया मसाले. सुरुवातीला हळद आपण घालू, तिखट, गोडा मसाला, धणेपूड. तिखटाचं प्रमाण किती वापरायचं आहे हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. सर्व मसाले मिक्स करून घेऊ. डाळ आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे, ती डाळ आपण घालूया यामध्ये. डाळ टाकून झाली की त्यावर आपण घालू छान चिरलेली मेथी. मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे, त्याआधी ती निवडली पण आहे. मेथी टाकून झाली की गूळ आपण घालू. यावर आपण घालणार आहोत पाणी. पाणी आपल्याला घालायचं आहे. पुन्हा थोडंसं पाणी मी इथे ॲड करते. चिंचेचा कोळ आपण घालू. चवीपुरतं मीठ यावर आपण घालणार आहोत. नंतर हे सगळं एकत्र करून घेऊ आणि आता आपण प्रेशर कुकरचं झाकण लावणार आहोत.
ही डाळभाजी आपण मंद गॅसवर बनवूया. प्रेशर पॅनचं झाकण लावलं की आपल्याला याच्या दोन मंद गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एक शिट्टी झाली, आता आपण दुसरी करून घेऊ. त्यानंतर गॅस बंद करू. एक दहा ते पंधरा मिनिटांनी याचं प्रेशर गेल्यावर आपण हे झाकण उघडूया आणि आता आपली मेथीची डाळभाजी तयार आहे. ही डाळभाजी तुम्ही थंडीच्या दिवसात भाकरीसोबत आणि गरम भातासोबत खाऊ शकता आणि घरी सगळ्यांना नक्की आवडेल. तेव्हा तुम्ही नक्की बनवा मेथीची डाळभाजी. अगदी साधी, सोपी आणि झटपट बनेल अशी रेसिपी आहे. बनवा आणि मला कळवा कशी झाली ते. रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maa Tara Foods. धन्यवाद.